नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास कल्याण भरती जी झाली होती त्याची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे. माझा probationofficer या पदासाठीचा हा पेपर होता माझा. त्याची शिफ्ट होती दुपारी एक ते तीन आणि दिनांक होता अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर या शिफ्टमध्ये एकूण अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शिफ्टमध्ये, दुपारच्या शिफ्टमध्ये माझा स्कोर आहे एकशे ऐंशी. म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार माझा स्कोर आहे एकशे ऐंशी मार्क्स आहेत माझे. म्हणजे नाईंटी बीट्स माझे नाईंटी क्वेश्चन्स करेक्ट आलेले आहेत माझे. नाईंटी क्वेश्चन्स हे करेक्ट आलेले आहेत माझे आणि टोटल माझे मार्क्स होतात दोनशेपैकी एकशे ऐंशी. तर यामध्ये माझं आपण बघूयात मराठीमध्ये नेमकं काय काय कसे माझे स्कोर आहेत मराठीमध्ये आणि कुठे चुकलेलं आहे. तर मराठीमध्ये पहिल्या सेक्शनमध्ये माझं पहिल्या सेक्शनमध्ये बघा सर्व बीट्स बरोबर आहेत, सर्व क्वेश्चन्स बरोबर आलेले आहेत. म्हणजे सात प्रश्न होते मराठीमध्ये पहिल्या बीटमध्ये, पहिल्या सेक्शनमध्ये सातच्या सात बरोबर आलेले आहेत. आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या पहिल्या सेक्शनमध्ये एकूण प्रश्न आहेत सहा आणि चा सहाच्या सहा प्रश्न बरोबर आलेले आहेत. नंतर जी केचा पहिला जो सेक्शन आहे त्यामध्ये माझे चुकलेले प्रश्न, हा चुकलेला प्रश्न आहे सेकंड नंबरचा, म्हणजे की where did the North East Eastern Development Finance Corporation organise North East Bankers Conclave two thousand fourteen? याचं उत्तर अगरतला आहे. हा प्रश्न माझा चुकलेला आहे. एक हा चुकलेला आहे. दुसरा हा सौदी अरेबियाचा चुकलेला आहे, जी सी ओ पी सिक्स्टीन कुठं झाली होती ते विचारलं होतं. तिसरा प्रश्न कोणता चुकलेला आहे? हा, who among following emerged as the winner of the C S I R Jigyasa Epic hackathon two thousand fourteen? त्याचा आन्सर होतं जापतेक सिंग बांबरा. हाच प्रश्न चुकलेला आहे. म्हणजे जी केचे माझे तीन प्रश्न चुकलेत ह्या पहिल्या सेक्शनमध्ये. एकूण माझे आतापर्यंत तीन चुकले चुका झालेल्या आहेत. आता ॲप्टिट्यूड टेस्ट त्यातल्या पहिल्या सेक्शनमध्ये माझे सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर आहेत. ॲप्टिट्यूड म्हणजे रिझनिंगमध्ये जे पंचवीस प्रश्न होते ते पंचवीसच्या पंचवीस माझे बरोबर आलेले आहेत चारही सेक्शनमध्ये. आता एकूण माझे तीन प्रश्न आतापर्यंत चुकलेले आहेत जी केचे. मराठीचा हा आत्मवाचक सर्वनाम यावरचा प्रश्न चुकलेला आहे. माझं उत्तर मी आपण आता खेळूया हे दिलं होतं, तर ती आपण आपणहून आली यातील आपणहून हे आत्मवाचक सर्वनाम आहे, हा प्रश्न चुकलेला आहे. एकूण म्हणजे आतापर्यंत माझे चार चुकलेले आहेत, तीन जी केचे आणि एक मराठीचं. परत मराठीचं माझं तर मराठीसाठी आणखी एक होतं की देवासाठी फुले घेऊन या, या वाक्यात कोणता विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. पहिल्या रिस्पॉन्स शीटनुसार त्यांनी फक्त साठी दिलं होतं आणि मी पर्याय दिला होता ऊन. तर त्यांनी दुसऱ्या रिस्पॉन्स शीटनुसार ले आणि ऊन हे दोनच पर्याय बरोबर आहेत असं सांगितलं आहे. त्यानुसार माझा दुसऱ्या रिस्पॉन्स शीटनुसार प्रश्न बदलून म्हणजे उत्तर बदलून माझं बरोबर आलेलं आहे. तर आतापर्यंत चार प्रश्न माझे चुकलेले आहेत, तीन जी केचे आणि एक मराठीचं. आता इंग्लिशमध्ये कोणता प्रश्न त्यांनी बदल केला बघूयात आपण. इंग्लिशमध्ये इथे एक प्रश्न माझा चुकलेला आहे. Select the most appropriate option that can substitute the underlined segment in the given sentence. She was go to the market when it when it started raining. त्याचा आन्सर करेक्ट आन्सर आहे she was going to the market when it started raining. मी पर्याय क्रमांक तीन दिला होता, तर हा प्रश्न एक माझा चुकलेला आहे. इंग्लिशमध्ये माझा फक्त हा एक प्रश्न आणि पॅसेजचा एक प्रश्न चुकलेला आहे. तेवीस प्रश्न माझे इंग्लिशचे बरोबर आहेत. तर आतापर्यंत माझे पाच प्रश्न चुकले आहेत आपण जे बघितलेत रिस्पॉन्स शीटमध्ये. आणि जी केचा एक हा एक हा जो मल्टीलायनर प्रश्न होता सोयाबीन कल्टिवेशन संबंधित, हा एक प्रश्न माझा चुकलेला आहे, त्याचं उत्तर माझं चुकलेलं आहे. तर आतापर्यंत माझे सहा प्रश्न चुकलेले आहेत, चार जी केचे, एक इंग्लिश आणि एक मराठी. पुढील जी केचा हा एक प्रश्न चुकला की महात्मा फुलेंनी गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या वर्षी पब्लिश केलं होतं, ते ते अठराशे त्र्याहत्तर जे लिहिलं होतं ते माझं चुकलं होतं प्रश्न. एकूण सात झाले चुकलेले प्रश्न. ॲप्टिट्यूड म्हणजे ज्याच्यामध्ये रिझनिंग विचारलं होतं, सर्व सेक्शनमध्ये रिझनिंगचे प्रश्न एकदम बरोबर आहेत, कोणता पण प्रश्न चुकलेला नाही, मॅक्झिमम लोकांचं बरोबर आले असतील. मराठीचा आणखी एक हा चुकला की भोजनबाहू या शब्दाचा समास ओळखा. तर त्यांनी ॲक्युरेट समास विचारला होता, मध्यम पदलोपी समास, भोजनापुरता भाऊ तसा होतो. मी तत्पुरुष समास केलं होतं, तेही बरोबर असायला पाहिजे होतं, पण त्यांनी एकदम करेक्ट आन्सर मध्यम पदलोपी समास केलं आहे. हा एक प्रश्न, एकूण सात माझे चुकलेले आहेत, आपण सात आठ झाले. आणि यावत दिन यावत चंद्र दिन करो या सामासिक शब्दाचा समास ओळखा, तर हा एक माझा चुकला आहे. इथं मी बहु बहुव्रीही केला होता, अव्ययीभाव समास आहे. पुढचा प्रश्न मराठीचा होता. त्यांनी काय म्हटलं होतं की गुरुजी म्हणाले तुझे नाव काय, या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिलेलं आहे. तर गुरुजी म्हणाल्याच्या नंतर स्वल्पविराम येतो आणि तुझे नाव काय याच्यानंतर मध्ये प्रश्नचिन्ह येतं. तर पहिल्या आन्सर रिस्पॉन्स शीटनुसार त्यांनी फक्त स्वल्पविराम दिलं होतं आणि मी प्रश्नचिन्ह केलं होतं.
प्रश्न फक्त प्रश्नचिन्ह केलं होतं प्र उत्तर, तर त्यांनी दोन्ही पर्याय योग्य उत्तर दिलेत. मी केलं होतं प्रश्नचिन्ह आणि स्वल्पविराम, दोन्ही पण ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलेले आहेत पर्याय क्रमांक दोन आणि चार, त्यांचं उत्तर बरोबर असं दिलेलं आहे सेकंड रिस्पॉन्सनुसार. तिथे एक माझा प्रश्न बदलला. आणि इंग्लिशचा माझा एक पॅसेजचा चुकलेला आहे. आपण बघत आहोत की काय त्यांनी बदल केलेत. अकरा फेब्रुवारीची दुपारची शिफ्ट होती माझी, probationofficer म्हणजे परिवीक्षा अधिकारी. बाकी जी केच्या इथं बरोबर आहेत. हां, जी केचा आणखी हा एक प्रश्न होता, which of the following is the term for the interest rate that banks lend to each other overnight in Indian context? तर बँका बँकांना श कमी कालावधीसाठी, शॉर्ट ड्युरेशनसाठी ज्या दराने व्याज पैसे देतात किंवा व्याज देतात त्याला काय, त्या दराला काय म्हणतात? तर यांनी काय सांगितलं, for this question discrepancy is found in question or answer, full marks is being awarded to all candidates. माझा पहिल्या रिस्पॉन्स शीटनुसार मी लायबॉर केलं होतं, London bank of inter interest rate ते केलं होतं. तर त्यांनी पहिल्या आन्सर कीनुसार रे रेपो रेट करेक्ट आन्सर दिलं होतं. आता त्यांनी ह्या प्रश्नाला सर्व कॅन्डिडेटला इक्वल मार्क देतील असं सांगितलं आहे, त्यानुसार याचे दोन मार्क्स मिळालेले आहेत. अजून त्यांनी कोणते चेंजेस केलेले आहेत? तर जी के आय टीचं इथं सर्व सेक्शन बरोबर आहेत. आता मराठीमध्ये चौथा सेक्शन चालू आहे. मराठीचं झालं, चारही सेक्शन आपण बघितले. मराठीचे माझे तीन चुकलेले आहेत. इंग्लिशमध्ये अजून हा एक प्रश्न माझा चुकलेला आहे पॅसेजचा, की how the how has technology impacted traditional learning. तर इम्पॅक्ट हे माझं मी चार केलं होतं, तर त्यांनी करेक्ट आन्सर तीन दिलं आहे. आणि जनरल नॉलेजच्या चौथ्या सेक्शनमध्ये सर्व प्रश्न माझे बरोबर आहेत, एक पण चुकला नाही. आणि जे केचा पण आय टीचा पण सेक्शन चौथ्या ह्याच्यामध्ये माझे सर्व बरोबर आहेत. म्हणजे आय टीचे पंचवीस प्रश्न, पंचवीसच्या पंचवीस प्रश्न बरोबर आहेत. तर अशा प्रकारे परिवीक्षा अधिकारीचा जो माझा पेपर झाला होता अकरा अकरा फेब्रुवारी, ज्याला probationofficer आपण म्हणतो, अकरा फेब्रुवारीला अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी एक ते तीनमध्ये हा माझा सेकंड शिफ्टला पेपर झालेला आहे.
एक ते तीन आणि माझे मराठीचे मराठीमध्ये माझे करेक्ट आहेत बावीस प्रश्न, इंग्लिशमध्ये माझे करेक्ट आहेत तेवीस प्रश्न, जी केमध्ये माझे करेक्ट आहेत वीस प्रश्न आणि I T म्हणजे मॅथ रिझनिंग त्याच्यामध्ये माझे प्रश्न बरोबर आहेत पंचवीस. तर असे एकूण मिळून माझे नव्वद प्रश्न बरोबर आलेले आहेत आणि माझा स्कोर होतो नव्वद गुणिले दोन बरोबर एकशे ऐंशी गुण. तर हा होता माझा परिविक्षा अधिकारी या पदासाठीचा जो पेपर झाला होता अकरा फेब्रुवारीला, त्याचे माझे एकूण गुण आले सेकंड आन्सर रिस्पॉन्स शीटनुसार एकशे ऐंशी. माझी शिफ्ट होती अकरा फेब्रुवारीला दुपारी एक ते तीन दरम्यान. तर चेंजेस काय झालेत आपण बघितलं. एक इंग्लिशचा प्रश्न इडियम त्यांनी चेंज केला त्या प्रश्नाचं उत्तर, जे की माझं मी क्लेम केला होता तो बरोबर होता. पहिल्या शिफ्टनुसार माझे शहाऐंशी बीट बरोबर होते, एकशे बहात्तर माझा स्कोर होता आणि दुसऱ्या सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार माझा एकशे ऐंशी स्कोर बरोबर येत आहे. तर तुम्ही मला या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुमचे probationofficer असतील, बाकी कोणत्या पदाचे पेपर किती स्कोर झालेला आहे, किती चेंजेस झाले सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार. आणि आता राहिला तो नॉर्मलायझेशनची प्रोसेस आहे. एकूण नऊ शिफ्ट झालेल्या आहेत ह्या ह्या पदासाठीच्या, दहा, अकरा आणि बारा फेब्रुवारीला दररोज तीन शिफ्ट अशा होत्या. तर नॉर्मलायझेशन काय गेम इथं प्ले करेल, रोल प्ले करेल काही सांगता येत नाही. तरी एकशे ऐंशी हा स्कोर तुम्हाला कसं वाटतो, तुमचा स्कोर काय आहे सेकंड रिस्पॉन्सनुसार, त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकाल. कारण आता प्रेडिक्ट करणं शक्य नाही, कारण टी सी एस चे जे चेंजेस नॉर्मलायझेशनच्या प्रोसेसनंतर होतात ते खूप सरप्रायझिंग पॅकेज असतं. तरी होप्स आहेत म्हणजे यावरून नॉर्मलायझेशनमध्ये स्कोर वाढून एक चॅलेंजिंग स्कोर माझा होऊ शकेल असं वाटतं. बघूयात. तुमचे स्कोर मात्र तुम्ही तुमच्या माझ्या इथल्या खाली व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ठीक आहे, धन्यवाद.